Saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ.
राष्ट्रपती पदकप्राप्त माजी पोलीस अधीक्षक समाजभूषण के. पी. रोकडे साहेब यांना समाजसेवा व पोलीस खात्यातील आदर्श कार्यकर्तृत्वाला अखेरचा सलाम, असे प्रतिपादन कोपरगाव तालुका ग्रामीणचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी व्यक्त केले. कोपरगाव तालुक्यातील माहेगाव देशमुख या गावातून आपली यशस्वी वाटचाल सुरू करून संपूर्ण महाराष्ट्र पोलीस दलात आदर्श निर्माण करणारे राष्ट्रपती पदकाने सन्मानित माजी पोलीस अधीक्षक कचेश्वर पांडुरंग रोकडे उर्फ के. पी. रोकडे साहेब यांचे वयाच्या 79व्या वर्षी निधन झाले आहे. त्यांच्या निधनाने पोलीस खात्यासोबतच सामाजिक क्षेत्रातही एक कणखर नेतृत्व हरपले. 33 वर्षांची महाराष्ट्र पोलीस दलातील राष्ट्रसेवा, निष्ठा, प्रामाणिकपणा आणि कठोर शिस्तीचा वारसा के. पी. रोकडे यांनी दाखवून दिला. पोलीस सेवेतील महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये कर्तव्य बजावत असताना कठोर शिस्त, प्रामाणिकपणा आणि निर्भीड कार्यपद्धती यामुळे आपली खास ओळख निर्माण केली होती. गुन्हेगारी रोखण्यासाठी आणि कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी त्यांनी जे परिश्रम घेतले, त्यामुळे त्यांना सर्व स्तरांतील लोकांचा आदर लाभला. त्यांच्या या कार्याची दखल घेत भारत सरकारने 26 जानेवारी 1999 रोजी त्यांना राष्ट्रपती पोलीस पदक प्रदान करून सन्मानित केले. तत्कालीन राष्ट्रपती के. आर. नारायणन यांच्या हस्ते दिल्ली येथे हा सन्मान प्राप्त झाल्याचा गौरव आजही त्यांच्या कुटुंबियासाठी प्रेरणादायी आहे. त्यांच्या खांद्यावर झळकणाऱ्या पदकांनी त्यांचा सन्मान अधिकच उंचावला होता. सेवानिवृत्तीनंतरही समाजकार्याचा अखंड वसा अविरत चालू ठेवण्यासाठी साहेब गप्प बसले नाहीत. त्यांनी कोपरगावमध्ये बहुजन विकास एकता कृती समिती या सामाजिक संस्थेची स्थापना करून समाज अपलिफ्टमध्येचा ध्यास घेतला. या संस्थेमार्फत त्यांनी बहुजन समाजाला व ग्रामीण भागातील युवकांना भारतीय सैन्यदल, पोलीस भरतीसाठी मोफत मार्गदर्शन, प्रशिक्षण व प्रेरणा दिली. त्यांचा अनुभव आणि नेतृत्वामुळे अनेक गरजू युवकांना नोकरीची संधी मिळाली. विविध महापुरुषांच्या जयंती, पुण्यतिथी, संविधान दिन, अंधश्रद्धा निर्मूलन करणे अशा राष्ट्रीय कार्यक्रमांचे आयोजन करून त्यांनी समाजात राष्ट्रीय विचारांची रुजवणूक केली. कुटुंब, समाज आणि जिल्ह्यासाठी अभिमानाचा स्तंभ. त्यांच्या पश्चात दोन मुले, सुना, नातवंडे असा परिवार आहे. त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव प्रमोद रोकडे हे एक यशस्वी उद्योजक असून कनिष्ठ चिरंजीव नंदकुमार रोकडे हे पुण्यात आंतरराष्ट्रीय दर्जाचे लॉन टेनिस प्रशिक्षक आहेत.
संपूर्ण परिवार सामाजिक कार्यात सक्रिय असून रोकडे साहेबांनी दिलेली शिकवण आणि मूल्ये आजही त्यांच्यात जिवंत आहेत. साहेबांनी केलेले कार्य हे आजच्या पिढीसाठी प्रेरणादायी आहे. त्यांचे जीवन म्हणजे शिस्त, कर्तव्यनिष्ठा, सेवाभाव आणि समाजभान यांचा संगम होता. त्यांचा अचानक झालेला मृत्यू ही समाजासाठी आणि पोलीस खात्यासाठी मोठी हानी आहे. अनेक सामाजिक, धार्मिक व राजकीय मान्यवरांनी श्रद्धांजली अर्पण केली असून यावेळी The Buddhist Society of India संचलित समता सैनिक दलाच्या कोपरगाव तालुका शाखेच्या वतीने मानवंदना देण्यात आली. यावेळी सामाजिक, धार्मिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
त्यांच्या सेवेच्या कारकिर्दीत त्यांना राष्ट्रपती पदक देखील मिळालेलं आहे. आज ते अनंतात विलीन झालेले आहेत. त्याबद्दल मी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन तसेच अहिल्यानगर पोलीस दलाच्या वतीने त्यांना आदरांजली अर्पण करतो. धन्यवाद.
गेले कित्येक वर्ष, 20 एक वर्ष आम्हाला सातत्याने त्यांच्या सानिध्यात राहायचं मला तर भाग्य लाभलं. ते खूप प्रेमळ आहे. पोलीस दलातील व्यक्तिमत्व म्हटलं की माणसं त्यांचा स्वभाव अति विनम्र, सगळ्यांना मिळून मिसळून सर्व समाजातील तळागाळातील स्त्री असो, पुरुष असो, मुलगा असो, प्रत्येकाच्या कार्यक्रमाला हजेरी लावणार, प्रत्येकाच्या ठिकाणी जाणार. आणि बहुजन विकास एकता समितीच्या माध्यमातून आम्ही पूर्ण तालुका पिंजून काढला. छोटे छोटे खेड्यागावामध्ये जाऊन आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं काम मी करत होतो, मी अध्यक्ष होतो आणि त्यामुळे त्या माध्यमातून आम्ही सर्व सामाजिक शिक्षण करा, संघर्ष करा, अंधश्रद्धा निर्मूलन यावर व्याख्यान दिली. त्यांचं खूप मोठं सहकार्य. आणि जेव्हा ज्यावेळी या परिसरात येत असेल तेव्हा साहेबांशी बोलून गप्पा मारणे, वेगवेगळे काम करणे. परंतु गेल्या एक 5-7 वर्षापूर्वी त्यांच्या सुविद्य पत्नीचं निधन झालं, त्या त्यांच्या सुंदर होतं. आणि गेल्या 2-1 वर्षापासून त्यांना जेव्हा फ्रॅक्चर झालं तेव्हा थोडंसं लोनली झाला, जाण्याचे नव्हते. आता सर्व या ठिकाणी म्हणतात की दुःखद निधन झालं. पण मी डॉक्टर आहे, माझे 40 वर्ष प्रॅक्टिस, 70 वर्ष अनेक मृत्यू पाहिले. मी म्हणेल त्यांचं सुखद निधन. एखाद्या व्यक्तीचं झोपेमध्ये मृत्यू होणं 78 वर्षाची फार छान गोष्ट आहे. ते सुखद मृत्यू झाला. काही बघतो लोक बिचारा लोळतात, पॅरालिसिस झालेलं असतं, उठता येत नाही, बसता येत नाही, बाथरूमला जाता येत नाही, आमच्याकडे आल्यानंतर चालून मला डॉक्टर ती वेळ त्यांच्यावर नाही. झोपेमध्ये कोणालाही त्रास झाला नाही. कुटुंबातल्या कुठल्याही घटकाला त्यांचा त्रास झाला नाही. आणि अशा वेळी ते अशा पद्धतीने ते पंचतत्वात विलीन झालं. असं एक आपल्या समाजाचं नाही तर या भूमिपुत्र, या गावाचं, या तालुक्याचं भूषण आज आपल्यामध्ये राहिलेलं नाही, ते आनंदात विलीन झालेले आहे. तेव्हा अशा या भूमिपुत्राला, महामानवाला पुन्हा एकदा अभिवादन करतो आणि आदरांजली वाहतो उसळे परिवारातर्फे आणि कोपरगाव समाजातर्फे. आणि या ठिकाणी मी थांबतो.
कोपरगाव तालुक्याचे सुपुत्र तथाकथित के.पी. रोकडे साहेबांना शेवटचा निरोप देण्यासाठी या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. आपल्या सर्वांना एक ज्ञात आहे, रोकडे साहेब पोलीस अधीक्षक म्हणून रिटायर झाले आणि उच्चपदस्थ पदावर गेलेला अधिकारी जेव्हा तो बाहेरगावी सर्व्हिस करतो, मोठ्या मोठ्या सिटीत काम करतो, तो सेवानिवृत्तीनंतर सुद्धा मोठ्या सिटीत सेटल होतो. पण रोकडे साहेब आपल्या जन्मभूमीत आले, त्यांना गावची ओढ ही आणि शेवटपर्यंत जन्मभूमीत राहिले. आल्यानंतरही कोपरगाव तालुक्यात त्यांनी 2004च्या सुमारास ते 2002-3ला रिटायर झाले माझ्या माहितीप्रमाणे, आणि 4ला बहुजन एकता कृती समितीची स्थापना केली. आणि जे काम नोकरीत असताना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत होतं का आपण समाजाचं देणं लागतं जे बाबासाहेबांनी सांगितले, सेवानिवृत्तीनंतरचा मनुष्य पूर्ण वेळ त्यांनी बहुजन एकता कृती समितीच्या माध्यमातून या समाजाला देण्याचा निश्चित प्रयत्न केला. काही अंशी ते यशस्वी झाले, काही अंशी काही ठिकाणी त्यांना अडचणी आल्या असत्या. पण रोकडे साहेब आल्यानंतर रोकडे साहेबांनी या कोपरगाव शहरातला आता यांनी सांगितलं, भारूड सरांनी विष्णू शिंदेचा कार्यक्रम असेल, भीमगीतांचा कार्यक्रम असेल, 11 तारखेला महात्मा फुलेंची जयंती कोपरगाव शहरात चालू केली. आणि पूर्ण वेळ रोकडे साहेबांनी कार्यालय उघडलेलं होतं, ते कार्यालयात येऊन बसायचे, ग्रामीण भागातले लोक यायचे. अशा पद्धतीने पूर्णपणे त्यांनी जे काम नोकरीत असताना समाजासाठी आपल्याला करता आलं नाही ते काम करण्याचा प्रयत्न केला. के.पी. रोकडे साहेबांचा आज दुःखद निधन झालेले आहे आणि रोकडे साहेबांनंतर
पण लाडात जरी वाढलेलो होतो, पण साहेबांनी आज मुंबईचे कोणीतरी एक व्यक्ती आले की साहेबांना श्रद्धांजलीचा कार्यक्रम आवर्जून जायचे. पण सगळ्यांनी साहेब श्रद्धांजलीला एक गोष्ट आवर्जून सांगायची की जन्म आणि मृत्यू याच्यामध्ये जो प्रवास आहे तो जीवन माणूस कसा जगतो हे दरवेळेस सांगायचे. आणि मी त्यांना ना मी खूप जवळून बघितलेलं आहे. म्हणजे दरोडेखोर पकडताना सुद्धा मी रात्री पेट्रोलिंग पोलिसांच्या जीपमध्ये गेलो, म्हणजे त्या बेड्या घातलेल्या यांच्यामध्ये पण मी बसलेलो. तर मी त्यांना जवळून बघितले, माझा हिरो होता तो. तर ते जे सांगायचे ना, तर मी बघायचो की जन्म आणि मृत्यू आपण तर खेळतोय. आणि त्यांनी मी ज्या क्षेत्रात आलो त्या क्षेत्रात कधी त्यांनी, कारण तुम्ही बघा कुणी डॉक्टर, इंजिनियर, बिझनेसमॅन नोकरी करतो, पण मी खेळामध्ये माझं करिअर केलं. त्यांनी एवढं मला स्वातंत्र्य दिलं. हा त्यांचा मोठेपणा आहे. हा मला टप्प्याटप्प्याने झाला.
आणि ते जे सांगायचे की जन्म आणि मृत्यूमध्ये पुण्यकार्य, तर त्यांचे कार्य खरं तर आहे ना, आपले माहेगावचे बरेच जण आहे ना, आपले जो तरुण वर्ग आहे ना, तो ओळखू शकला नाही. त्यांचं मार्गदर्शन घ्यायचं हे ते त्याच्यात कमी पडले. तुम्ही जर आमच्या घरी बघितलं असेल की आमच्या घरी लायब्ररी आहे, साहेबांना भयानक वाचनाची आवड. आज डिजिटल आलेलं असेल तर तुम्ही पुस्तकात जे वाचलेलं आहे ते तुम्ही जन्मभर विसरू शकत नाही. आज तुम्हाला व्हॉट्सअपवर जे येतं ते तुम्हाला संध्याकाळी आठवत नाही. लक्षात घ्या, पुस्तकात रमा हे आमचे वडील सांगायचे. आम्ही पण कमी पडतो असं नाहीये. आम्ही त्या काळात आम्ही आता काय म्हणतात, एक लग्न झालं, मूल बाळ आहे, त्याच्यामध्ये आम्ही बिझी होत गेलो. तर त्यांचे हे जे प्रवासात त्यांनी जे सांगितलं होतं की पुण्यकर्म करा, तर पुण्यकर्माचं मी त्यांना ते बघितलेलं. आज माझा एक मित्र, माझे टेनिस क्षेत्रातले बरेच मित्र आहेत, त्यांना मी निरोप दिला, वडील गेले होते. तर माझा एक मित्र आहे, खूप मोठा उद्योगपती आहे, त्यांनी मला फोन केला, अरे काका कसे गेले? म्हटलं अरे झोपेत गेले. तेव्हा हे सगळं कर्माचं फळ आहे. चांगले कर्म असतात ना त्यांनाच हा असं मरण येतं. जे डॉक्टर भोसले साहेब म्हटले की दुःखद निधन नाही, हे खरोखर चांगले. आणि मी त्यांना बघितलं, माझ्या आईची हॉस्पिटलमध्ये अवस्था मी बघितलेली आहे. असं मरण कोणाला येऊ नये. आणि माझ्या वडिलांनी ते खूप सुंदररित्या गेले, शांतपणे गेले. ते मला त्रास होऊ नये म्हणून कधी सांगायचे नाही की अरे मला काही दुखतंय. पण आमची अरुणाताई लपून मला फोन करून सांगायची की आहे बरं का असं असं, ते तिच्यावर ओरडायचे. असो, खरं तर मी माझ्या वडिलांचे अनेक पैलू मांडेल, पण सर्वात आधी या माझ्या दुःखात सामील झालेले आमचे नाशिकचे मित्र समीर रक्टे सर, जे नाशिक महानगरपालिकेत अभियंता आहेत, किरण ताजनपुरे हा तर माझा लहानपणीचा मित्र आहे, संजय परिडा, माझा मित्र सुधाकर मोरे आमचे साताऱ्यावरून आलेले आहे, माझे मित्र आहे.
रोकडे साहेबांनी आपल्या जीवनामध्ये पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम करत असताना अतिशय प्रामाणिकपणे आणि स्वच्छ असं काम सरकारचं त्यांनी केलेलं आहे. रोकडे साहेबांना राष्ट्रपतीच्या हस्ते पारितोषिक सुद्धा मिळालं, सन्मानपत्र सुद्धा मिळालेलं आहे. आणि आमच्या माहेगाव देशमुखचं गाव भारतामध्ये त्यांनी प्रसिद्ध केलेले आहे. असे रोकडे साहेब आपल्यातून निघून गेलेले आहेत. रोकडे साहेब फार शांत होते, अतिशय अभ्यासू होते.
पोलीस डिपार्टमेंटमध्ये स्वच्छ असा कारभार, कुणाच्या आरी न जाता सर्वांना न्याय देण्याचं काम, स्वच्छ असा कारभार त्यांनी शासनाचा केला. त्यांचे दोन मुलं आता त्यांचे भाषण आपण ऐकले, अतिशय चांगले वैभवशाली त्यांनी बनवले, सुसंस्कृत मुलं त्यांनी बनवले. पुण्याला ते राहतात. त्यांची शेती कुंभारीला अतिशय चांगली उत्कृष्ट अशी शेती रोकडे साहेब स्वतः करायचे आणि सगळ्यांना, समाजाला, सर्व समाजाला घेऊन आपल्या स्वतःच्या समाजाला न्याय देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे.
कर्तृत्व, नेतृत्व आणि दातृत्वाचा तिहेरी संगम म्हणजेच आदरणीय रोकडे साहेब. आपण सर्व जनसमुदायानं त्यांच्याप्रती या ठिकाणी श्रद्धांजली व्यक्त केली. एक कर्तृत्ववान व्यक्तिमत्व होतं. सेवेमध्ये असताना खऱ्या अर्थानं त्याच पद्धतीनं काम केलं आणि एक राष्ट्रपती पुरस्कार त्यांनी खऱ्या अर्थानं मिळवलेला आहे. कारण का माणसामध्ये जे जे स्किल असतं त्या स्किलच्या माध्यमातून त्याचं मूल्यमापन होत असतं. आम्हाला काही पुरस्कार मिळवण्यासाठी काही बाकीच्या गोष्टी कराव्या लागत नाही. मिळवण्यासाठी खऱ्या अर्थानं वैयक्तिक स्किल ते त्यांच्यामध्ये होतं आणि त्या अनुषंगाने ते मिळवलं. आणि म्हणून रिटायर झाल्याच्या नंतरही या समाजाच्या प्रती माझं काही देणं आहे, बाबासाहेबांच्या प्रती माझं काही देणं आहे आणि त्या अनुषंगानं बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जनसामान्यापर्यंत गेले पाहिजे, भगवान बुद्धाचा धर्म हा जनसामान्यापर्यंत गेला पाहिजे. आणि म्हणून साहेब ज्याही वेळेस बोलत असतील तर त्यांनी अंधश्रद्धेवरती बोलावं, गणावरती टीका करावी आणि समाजाला जागृत करावं. असं जागृत करण्याचं काम आदरणीय रोकडे साहेबांनी केलेलं आहे. तेव्हा मी या ठिकाणी जास्त काही व्यक्त न करता आपल्या सर्वांच्याच वतीनं आदरणीय रोकडे साहेबांनी या ठिकाणी अखेरची आदरांजली व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.